स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकोणीस सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. महाराष्ट्रातील कोणते स्थळ अलीकडे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या अस्थायी यादीत समाविष्ट झाले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डेक्कन ट्रॅप्स, पाचगणी, महाबळेश्वर. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत भारतातल्या सात नवीन नैसर्गिक स्थळांचा समावेश करण्यात आला आहे. या नवीन स्थळांमध्ये महाराष्ट्रातले पाचगणी आणि महाबळेश्वर इथले डेक्कन ट्रॅप्सचा समावेश आहे. पाचगणी महाबळेश्वर डेक्कन ट्रॅप्स ही कोयना अभयारण्याच्या परिसरात जांभा दगडांची वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. ही जगातील सर्वात मोठ्या फ्लड बेसाल्ट प्रदेशांपैकी एक असून सुमारे सहासष्ट दशलक्ष वर्षांपूर्वीच्या प्रचंड ज्वालामुखी उद्रेकातून निर्माण झालेल्या लाव्हाच्या थरांनी बनलेली आहे. इथे भूवैज्ञानिक आणि जैवविविधतेचे महत्त्वपूर्ण मिश्रण आहे. ही ती सात नैसर्गिक स्थळे आहेत ज्यांना युनेस्कोने आपल्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये समाविष्ट केले आहे. आपण पॉज करून रीड करू शकता. यासोबतच युनेस्कोच्या संभाव्य जागतिक वारसा स्थळांच्या यादीत भारतातील एकोणसत्तर ठिकाणांची नावे नोंदवली गेली आहेत. तर महाराष्ट्राचे Maratha Military Landscapes of India या बारा किल्ल्यांचा समूह नुकतेच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट झाले आहे. हे भारताचे चव्वेचाळीसवे युनेस्को जागतिक वारसा स्थळ ठरले असून यात अकरा किल्ले महाराष्ट्रातील व एक किल्ला तमिळनाडूतील आहे. भारताचे त्रेचाळीसवे जागतिक वारसा स्थळ होते चराईदेव मोईदम्स, आसाम. जागतिक वारसा स्थळाची स्थायी यादी म्हणजे युनेस्कोकडून अधिकृतपणे मान्यता मिळालेली जागा, जी वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून ओळखली जाते आणि अस्थायी यादी, टेंटेटिव्ह लिस्ट म्हणजे देशाने युनेस्कोकडे सुचवलेली संभाव्य जागा, जी भविष्यात स्थायी यादीत जाऊ शकते. नेक्स्ट आहे प्रश्न दुसरा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ कोणत्या राज्यातून केला आहे? योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातून सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला आहे. हे अभियान त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू होऊन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला महात्मा गांधी जयंतीला संपेल. या अभियानाअंतर्गत देशभरात महिलांसाठी पंच्याहत्तर हजार आरोग्य शिबिरे आयोजित केली जाणार आहेत.
तसेच याच दरम्यान आठव्या राष्ट्रीय पोषण महिन्याची सुरुवातही झाली, जे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान हे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे राबवले जात आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, सुमन सखी ए I chatbot कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे? हा प्रश्न मागच्या प्रश्नाशी लिंक आहे, परंतु आपल्याला कन्फ्युजन नको म्हणून मी हा सेपरेट घेतला आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मध्य प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. सुमन सखी हा ए आय आधारित चॅटबॉट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात लॉन्च केला आहे. हा विशेषतः गर्भवती महिलांना मातृ आणि बाल आरोग्याबाबत माहिती पुरवतो आणि व्हॉट्सॲपद्वारे ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध आहे. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण व दुर्गम भागातील महिलांना वेळेवर आणि अचूक आरोग्य सेवा व सरकारी योजना पोहोचवणे हा आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कोणत्या राज्याने सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. सविस्तर समजून घेऊ. ग्रामविकासाच्या योजनांमध्ये कोणतेही गाव मागे राहू नये यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केले. हे अभियान अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींना सशक्त बनवणे आणि चाळीस हजार गावांना आदर्श मॉडेल तयार करणे यासाठी आहे. या अंतर्गत महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे, ज्यामध्ये महिलांना एक लाख रुपयांपर्यंत व्याजमुक्त कर्ज दिले जाणार आहे. ग्रामीण सहकारी संस्था, सामाजिक न्याय आणि लोकसहभाग यावरही भर देण्यात आला आहे. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना एकूण दोनशे पन्नास कोटींचे पुरस्कार दिले जाणार आहेत. या अभियानाची सुरुवात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री येथून करण्यात आली असून ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा, फिडे महिला ग्रँड स्विस दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आर वैशाली. स्पष्टीकरण समजून घेऊ. ग्रँडमास्टर वैशाली रमेश बाबूने फिडे महिला ग्रँड स्विस दोन हजार पंचवीस ही स्पर्धा जिंकली आहे. तिने सलग दुसऱ्यांदा हा किताब जिंकला आहे. या विजयासह आर वैशाली दोन हजार सव्वीसच्या महिला कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. दोन हजार सव्वीसच्या कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पात्र ठरलेली आर वैशाली ही तिसरी भारतीय खेळाडू आहे. कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या आधीच पात्र ठरले आहेत.
या स्पर्धेचे आयोजन समरकंद, उझबेकिस्तान येथे करण्यात आले होते. क्लिअर? नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सतरा सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू. जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी डब्ल्यू एच ओद्वारे साजरा केला जातो. मे दोन हजार एकोणीसमध्ये बहात्तराव्या जागतिक आरोग्य महासभेत या दिवसाची स्थापना झाली होती. रुग्णांच्या सुरक्षेबाबत जागतिक जागरूकता वाढवणे, आरोग्य सेवेतील सार्वजनिक सहभाग वाढवणे व रुग्णांची हानी कमी करण्यासाठी जागतिक कृतींना प्रोत्साहन देणे हा याचा उद्देश आहे. दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे प्रत्येक नवजात आणि प्रत्येक बालकासाठी सुरक्षित देखभाल. इंग्लिशमध्ये Safe care for every newborn and every child. Next आहे प्रश्न सातवा. आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स आयोगाची एकोणनव्वदवी सर्वसाधारण बैठक कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. डिटेलमध्ये समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स आयोगाची एकोणनव्वदवी सर्वसाधारण बैठक भारतात नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येणार आहे. ही बैठक भारतीय मानक ब्युरोद्वारे आयोजित करण्यात येत असून भारत चौथ्यांदा ही बैठक आयोजित करत आहे. या बैठकीचा उद्देश विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स आणि संबंधित तंत्रज्ञान क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय मानके ठरवणे व अद्ययावत करणे आहे. तसेच जागतिक तज्ज्ञांमध्ये तांत्रिक सहकार्य, नवनवीन तंत्रज्ञान व सुरक्षतेबाबत चर्चा घडवून आणणे हा आहे. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा. स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताला पहिले स्वर्णपदक कोणी मिळवून दिले? योग्य उत्तर आहे आनंदकुमार वेलकुमार. डिटेलमध्ये समजून घेऊ. आनंदकुमार वेलकुमार ने चीनमध्ये आयोजित स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये देशासाठी पहिले स्वर्णपदक जिंकले आहे. आनंदकुमारने सिनियर पुरुषांची एक हजार मीटर स्प्रिंट रेस एक मिनिट चोवीस पॉईंट नऊशे चोवीस सेकंद या वेळेत जिंकली आणि या खेळात भारताचा पहिला विश्व चॅम्पियन बनला. याआधी आनंदकुमार हा सिनियर स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पाचशे मीटर स्प्रिंटमध्ये कांस्य पदक जिंकणारा पहिला भारतीय बनला होता. याच स्पर्धेमध्ये कृष शर्माने ज्युनियर एक हजार मीटर स्प्रिंटमध्ये सुवर्णपदक जिंकून भारताला दुसरे सुवर्णपदक मिळवून दिले. आनंदकुमार वेलकुमार हा तामिळनाडू राज्याचा आहे. त्यानंतर आहे प्रश्न नववा. अपेडाचे पहिले प्रादेशिक कार्यालय कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पटणा. स्पष्टीकरण समजून घेऊ. अपेडा म्हणजे Agricultural and Processed Food Products Export Development Authority याचे पहिले प्रादेशिक कार्यालय बिहार राज्यातील पटणा शहरात स्थापन करण्यात आले आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बिहार आयडिया महोत्सवात या कार्यालयाचे उद्घाटन केले. अपेडाची स्थापना तेरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झाली होती. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा.
पाचवे अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे गांधीनगर, गुजरात. स्पष्टीकरण समजून घेऊ. राष्ट्रीय हिंदी दिवसानिमित्त पाचव्या अखिल भारतीय राजभाषा परिषदेचे आयोजन चौदा ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गांधीनगर, गुजरात येथे करण्यात आले होते. या परिषदेचे उद्घाटन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झाले. या परिषदेचा मुख्य उद्देश हिंदीसह इतर भारतीय भाषांच्या संवर्धन, विकास आणि संवादाला प्रोत्साहन देणं होता. यावेळी हिंदी शब्दसिंधू या शब्दकोशाच्या सात लाख शब्दांच्या उन्नत आवृत्तीचे लोकार्पणही करण्यात आले. राष्ट्रीय हिंदी दिवस हा चौदा सप्टेंबरला साजरा केला जातो आणि जागतिक हिंदी दिवस हा दहा जानेवारीला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न अकरावा. I C सीने ऑगस्ट दोन हजार पंचवीससाठी पुरुष प्लेअर ऑफ the month पुरस्कारासाठी कोणाला निवडले आहे? योग्य उत्तर आहे मोहम्मद सिराज. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.